शान क्रीडा करीत सुखावे तो देवकी चिवडा मनी कोण आहे, उदास मूर्ती जटाभस्मधारी तुझविना शंभो मज कोण तारी. श्री स्वामी समर्थ. तर आज आता बघूया आपण, बोलता बोलता श्रावण महिना पाचवा आलेला आहे. श्रावणातील पाचवा सोमवार म्हणून सोमवती अमावस्या केलेली आहे. तर अतिशय सुंदर योग आलेला आहे. या योगावर कुठली सेवा करावी, रुद्राभिषेक कसा करावा, शंकराच्या पिंडीवर अभिषेक कसा करावा, शिवामूठ कोणती व्हावी, त्याचबरोबर भगवान शंकरांच्या पिंडीवर दही भाताचा लेपन कसे करावे याबाबतीची माहिती आपण बघणार आहोत. तुम्ही जर केंद्रात जाऊ शकणार असेल तर तुम्ही जावा, म्हणजे तुमच्याकडून ह्या सामूहिकरित्या सेवा होऊन जाईल. तुम्ही जर ऑफिसला जात असाल तर तुम्ही जरी साध्या अभिषेक जरी केला तरी चालू शकतो. ज्या महिलांना वेळ आहे, जवळपास जर केंद्र असेल तर तुम्ही जाऊ रुद्राभिषेकची सेवा आवर्जून करावी. ज्यांची 40 दिवसाची सेवा रुद्राभिषेकची सेवा चालू आहे तर सामूहिकरित्या मध्ये भाग घेऊ शकता. तसेच सामूहिक केलेली सेवा 40 दिवसामध्ये मोजता येणार नाही, तर सामूहिक केलेल्या सेवेचे फळ जास्त पटीने मिळत असते. म्हणून केंद्रात दही भाताचे पण लेपन केले जाते. तर लास्टच्या सोमवारी दही भाताचे लेपन केले जाते. काही कारणांमुळे आपल्याला बाहेर जर जाता येत नसेल तर आपण, आणि छोटं जर बाळ असेल आपल्या घरामध्ये तर आपण जर मग सेवा कशी करावी, मग त्यांनी सेवा कशी करावी, तर रुद्राभिषेकाची सेवा कशी करावी, शिवामूठ कोणती अर्पण करावी, साधा अभिषेक करत असताना ते कसा करावा, तर ते आपण बघूयात. तसेच आपण 4 सोमवारी भगवान शंकरांची उपासना केली आहे तर आपल्याला उपासना करायची आहे. सुरुवात आपण सकाळी लवकर उठून शिशुरभूत होऊन लवकर भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. भगवान शंकरांच्या पिंडीवर महत्त्वाचे काळ मानला जातो तो असतो तो प्रदोष काळ. प्रदोष काळ नाही म्हणजे प्रदोष काळी जरी नाही जमलं तरी तुम्ही सकाळी भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक केला तरी चालू शकतो. तसेच प्रदोष काळ म्हणजे काय, तर सूर्यास्ताच्या आधी आणि सूर्यास्तानंतरचा जो 1.5 तास असतो त्याला प्रदोष काळ म्हणतात. तसेच तुम्ही जरी दुपारी 4 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत जरी अभिषेक केला तरी चालू शकते. म्हणजे शेवटचा श्रावणी सोमवार आहेत, ही सेवा खूप महत्त्वाची आहे.
कडे जर गळती असेल, अभिषेक पात्र असेल तर त्या गळतीने तुम्ही रुद्राभिषेक केला तरी चालेल किंवा साध्या तुम्ही जरी अभिषेक केला तरी चालू शकतो. तर 4 सोमवारी जर नाही शक्य झालं तर तुम्ही फक्त अभिषेक म्हणजे ह्या सोमवारी तुम्ही नक्की करा. साध्या दुधाने किंवा साध्या पाण्याने किंवा पंचामृताने जरी भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक केला तरी चालू शकते. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला रुद्रपठण करायचं आहे. घरात शक्य असेल तर घरात तुम्ही घरात शक्य झाले तर तुम्ही करा, नाहीतर तुम्हाला जरी नाही शक्य झालं तरी तुम्ही केंद्रात जरी गेला तरी चालू शकते. केंद्रामध्ये खूप छान पद्धतीने होतं ते तुम्हाला सांगते. केंद्रात दही भाताचे लेपन केले जाते. हे लेपन कसे करायचे हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर माहिती बघा, इतके सुंदर योग आलेला आहे. म्हणजे सोमवती अमावस्या पण आहे, त्यात पाचवा सोमवार पण आहे. दूध सरकार योग म्हणून म्हणावा. या दिवशी जास्तीत जास्त सेवा करावी. सामायिक रित्या असली तरी चालेल, म्हणजे आपण केंद्रात जाऊन केली तरी चांगलंच आहे आणि घरात केली तरी पवित्रच आहे. अभिषेक केलेले तीर्थ अमृत समान मानले जाते. तर रुद्राभिषेक केलेले तीर्थ प्राशन करावे. रुद्राभिषेक जरी नाही केला तरी तुम्ही फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जरी तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक केला, 108 वेळा मंत्रजाप केले तरी चालेल, नाहीतर महामृत्युंजय पठण करावे. तुम्ही जर अभिषेक करू शकता तर तुम्हाला करू शकता. तर तसेच आपल्याला अभिषेक झाल्यानंतर ती पिंड उचलून जागेवर परत ठेवा, ती पुसून स्वच्छ पुसून ती जागेवर ठेवून द्यायची आहे. रुद्राभिषेक करायच्या आधी आपल्याला दुधाने पंचामृताने अभिषेक करायचा असतो पिंडीवर आणि भगवान शंकराच्या पिंडीवर. त्याच्यानंतर ती धुवून पुसून व्यवस्थित ठेवायची आणि परत त्याच्यानंतर रुद्राभिषेक करायचा असतो. तर रुद्राभिषेक करत असताना ते संस्कृतमध्ये आहे, तर आपल्याला ते जमत नसेल तर आपण यूट्यूबला लावून ते श्रवण केलं किंवा पठण केलं तरी चालू शकते. दिंडोरी प्रणित एक चॅनल आहे, त्याच्यावर सगळी माहिती भेटेल आपल्याला. गुरुमाऊलींचे हितगुज असते. कोणती पण सेवा करताना आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. तर शिवापिंड पिंडाला आपल्याला भस्म लावायचा आहे. भस्म लावत असताना 3 बोटानेच लावायचा असतो. ब्रह्मा विष्णू महेश्वर या तिन्ही पण बोटाने लावायचा असतो.
भस्म लावून घेतल्यानंतर कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. तुम्ही जर ह्या 4 सोमवारी जर केलं नसेल तर ह्या सोमवारी नक्की करा. तसेच आपल्याला धोत्राचं फूल, धोत्राचं फळ अर्पण करायचं आहे. ते नाही भेटलं तरी पांढरं जरी फूल असेल ते अर्पण केलं तरी चालेल. श्रद्धा खूप महत्त्वाची असते. जरी तुम्ही 108 बेल पण जरी अर्पण केले तरी चालू शकते. पाचव्या सोमवारी शिवामूठ काय आहे भगवान शंकरांना, तर पित्रांचे पण भगवान शंकर हे पित्रांचे पण देवता आहे. पित्री अमावस्या, सोमवती अमावस्या किंवा कुठलीही जरी अमावस्या असेल तर पिंडदान किंवा आघारी असे जमल जेवढी तेवढी तुम्ही सेवा करावी. तुम्ही पित्रांसाठी सेवा करू शकता. पित्रांसाठी आपल्याला मुक्ती मिळावी, सुख शांती समृद्धी मिळावी, त्याच्यासाठी आपण सेवा करत असतो. आणि सेवा आणि दान धर्म अमावस्येच्या दिवशी जरी केलं तर खूपच छान आहे. श्रावण महिन्यामध्ये शिवामुठीचे व्रत केले जाते. भगवान शंकरांच्या 4 प्रकारे शिवामूठ अर्पण केलेली आहे. तर आता पाचव्या सोमवारी सातू आहे. तर नेमके सातू म्हणजे काय, तर पीठ आपल्याला मिळत असते. मग काय भगवान शंकरांना पीठ अर्पण करायचं का? नेमके सातू धान्य काय आहे, सातू धान्य कशापासून बनलेले जाते? महाराष्ट्रात सातू हे मिळणं खूप अशक्य आहे, ते आपण आता बघूया. सातूचे पीठ तुम्हाला मिळून जाईल. मग सातूचे पीठ कशापासून बनलेले जाते ते आपण बघूया. गहू, साळीचे तांदूळ, तांदळाचे जवस आणि हरभरा हे 3 धान्यात एकत्र करून ते भाजून त्यामध्ये सुंठ टाकून ते पीठ तयार केलं जातं. मग भगवान शंकरांना पिंडीवर आपण पीठ अर्पण करायचं का, तर नाही. साळीचे तांदूळ ज्याला आपण तांदळाचे जव म्हणतो आणि हरभरे, तर हरभऱ्याची डाळ नाही, हरभऱ्यापासून डाळ बनते. हरभरे घ्यायचे आहेत. तिन्ही धान्य एकत्र करायचे आहे आणि पाचवी शिवामूठ ती सातू भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. तर पिंडीवर अर्पण करत असताना आपण ते त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मग करायची, अशी कोरडी करायची नाही आहे. तसेच आपल्याला जे शिवामूठ अर्पण केलेले आहे ते दुसऱ्या दिवशी तुम्ही त्या वस्तू म्हणजे फूल, बेलपान जे का आपल्याला निर्माल्यात टाकायचं आहे, शंकराचे पिंड जागेवर ठेवून द्यायचे आहे. ते तुम्ही धान्य काढून घ्यायचं आहे, ते उन्हामध्ये सुकवून म्हणजे सुकवायचं आहे. त्या धान्यामध्ये अजून धान्य टाकायचं आहे आणि आपल्याला ते दान करायचं आहे. आपल्याला माहिती आहे भगवंतांनी आपल्याला 2 टायमाचं अन्न मिळालंय, एवढं आपल्याला सुख समाधान दिले आहे. तर बरेच लोक जगात असे आहेत की एका वेळेचा अन्नासाठी संघर्ष करावा लागतो. अशा वेळी अशा लोकांना दान करावे.
शिवामुठीमध्ये कहाणीमध्ये पण त्याची माहिती दिलेली आहे. मूठभर आपण दान करत असताना आपल्याला संघर्ष म्हणजे आचार विचार यांना मिळालेले कर्माचे फळ कमी होत जाते. म्हणून शिवामुठीचे उद्यापन कसे करायचे, उद्यापन करायचं आहे तर शिवामुठीचे उद्यापन करायचं आहे. उद्यापन करायला एवढं काहीच नाही आहे. उद्यापन करायला आपल्याला एक सवासीन भोजन घालायचे आहे. जर नाही जरी भेटली तरी भगवान शंकराला आराधना करून शिवामुठीचे उद्यापन करू शकता. आपण असं बोलतो, आम्ही कधीच केले नाही उद्यापन, ना शिवामुठीचे व्रत पण नाही केले, तर घरात एका वेळी असलेले तरी भगवान घरात एका वेळी म्हणजे एक जरी फळ असेल तर भगवान शंकरांना ते अर्पण करायचं आहे. दहीभाताचं लेपन कसे करायचं काही लोकांना माहिती नाही आहे. दहीभाताचं लेपन कसं करावं हे नवीन काहीतरी म्हणजे तुम्ही काहीतरी नवीनच सांगताय, तर असं नाही आहे. भगवान शंकरांना दहीभाताचं अतिशय प्रिय मानली जाते. आपण प्रदोषकाळी दहीभाताचा खाऊन म्हणजे आपण प्रदोषकाळी दहीभात नैवेद्य खाऊन आपण उपवास सोडत असतो. तसेच दहीभाताचा नैवेद्य दाखवून प्रदोष व्रताला आपण सोडत असतो. तर दहीभाताचे लेपन कसे करावे तर आपण आता थोडक्यात बघूया. लेपन कसे करावे आहे, प्रदोषकाळी करायचे का मग का प्रदोषकाळीच करायचं का सकाळी करायचं, तुम्हाला जसं जमेल तुम्ही सकाळी केलं तरी चालू शकते. तुम्हाला जरी जमलं नाही तरी तुम्ही सकाळी पण म्हणजे करू शकता. तर ते सकाळी कधी करायचं, 8 ते 8 म्हणजे सकाळी 8 8:30पर्यंत केलं तरी चालेल. त्याच्यानंतर म्हणजे खूप उशीर करू नका. आणि प्रदोषकाळी म्हणजे 6 ते 6:30 या दरम्यान केलं तरी चालेल, म्हणजे खूप पण लेट करायचं नाही संध्याकाळी. आपल्याकडे म्हणजे मंदिरात खूप मोठी पिंड असते, मग तुमच्या घरात आता छोटीशीच पिंड आहे तर तुमच्या घरात छोटी पिंड आहे तर तुम्हाला म्हणजे भात थोडासाच शिजवायचा आहे. त्या भातामध्ये मीठ घालायचं नाही आहे आणि दही फ्रेश असावं, दह्यामध्ये साखर नाही टाकायची आणि म्हणजे थोडंसंच घ्यायचं, एक चम्मचभर तुम्ही दही घेतलं तर भात पण थोडासाच घ्यायचा. दही खूप पातळ नसावं, म्हणजे आपल्याला ते लेपन करायला व्यवस्थित येईल असं दही म्हणजे असं त्याचं बॅटर बनवायचं आहे. तसं बॅटर करायचं आहे आणि ते आपल्याला लेपन करायचं आहे. तसेच भगवान शंकराच्या पिंडीवर सगळ्या ठिकाणी म्हणजे सगळ्या बाजूने चारी बाजूने आपल्याला भाताचं लेपन करायचं आहे आणि छानसं सजवायचं आहे. तसेच ते झाल्यानंतर शिवाष्टकम नामावली ज्यांना शक्य असेल त्यांनी नामावली बोलायचं, ज्याला बोलता येत नसेल त्यांनी यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी चालू शकते.